colors मराठीवरील BalumamaChyaNavanChangBhala या मालिकेच्या 15 एप्रिलच्या भागात सुंदरा गोदाला गंगू येऊन गेल्यानंतर घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावर गोदा तिला बाळूला 4 दिवस गंगूकडे पाठवायला सांगते, जेणेकरून गंगूचं बाळूबद्दलचं मत बदलू शकतं. इथे गंगू सत्यवाला बाहेर खेळायला सोडते. सत्यवा मेंढ्यांशी खेळत असते. इथे शेटजींचा सेवक निमंत्रणाचं पत्र घेऊन मल्लप्पाच्या घरी येतो. मल्लप्पा त्याला काहीतरी खाऊन जा असं म्हणतो, तर तो सेवक म्हणतो की मागच्या वेळी पंचपक्वानांचं जेवण सोन्याच्या ताटात दिलं ते खूप झालं. त्याचं बोलणं मल्लप्पाला समजत नाही. मल्लप्पा आत येऊन शेटजींनी पाठवलेलं पत्र वाचतो आणि केलेलं आमंत्रण पाहून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. मात्र आपली गरीब परिस्थितीची जाणीव होऊनही त्यांनी का बोलवलं असा प्रश्न रुक्मिणीला पडतो. त्यावर महादेवाने चमत्कार केला आणि त्या दिवशी त्या सेवकाला पंचपक्वान्न खाऊ घालून सोन्याचं ताट देखील भेट दिलं असं मल्लप्पा त्या दोघींना सांगतो. इथे सुंदरा गोदानं सांगितलेलं मायप्पाला सांगते. त्यावर मायप्पा तुला काय करायचं ते कर, मी यात पडणार नाही असं म्हणतात. त्यावर सुंदरा बाळू आणि भीमाला गंगूकडे तांदळाचं पोतं घेऊन जायला सांगते. इथे शेटजींच्या घरी पाहुणे येणार असल्याची तयारी चालू असते. मल्लप्पा, रुक्मिणी, गायत्री शेटजींच्या घराकडे जायला निघतात. निघताना मल्लप्पा गायत्रीला महादेवाला नमस्कार करायला सांगतो, रुक्मिणीलाही सांगतो, मात्र ती नाही म्हणते. आणि आता जेव्हा गायत्रीचं लग्न ठरेल तेव्हाच मी महादेवावर अभिषेक करेन असं म्हणते. इथे बाळू पांडुरंगाच्या मूर्तीकडे बघून फक्त हसतो. मल्लप्पाची खरी परिस्थिती शेटजींसमोर येणार का? गणेश गायत्रीला पसंत करेल का? हे बघण्यासाठी पहा BalumamaChyaNavanChangBhala सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.